नमस्कार. Aajcha Divas Majha. आजचा विषय आहे पर्यावरण संतुलनसाठी गणपती POPमध्ये नको. हे जेवढे बुद्धिहीन आहेत ना, यांना काय वाटतं मी केलं म्हणजे बरोबर आणि बाकीचे करतायत चूक. गणपतीची मूर्ती जेवढी निरागस आणि सुंदर प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये बनते, साच्यामध्ये बनते किंवा दगडामध्ये बनते, तेवढी छान आणि सुंदर मूर्ती आहे ना, बाकी कशात बनायला मेहनत आणि बाकी सगळ्या गोष्टी जास्त आहेत, त्याच्यामुळे ते बनवणं थोडंसं किचकट आहे. आता हे जे पर्यावरणवादी आहेत यांना असं वाटतं POPमध्ये नाही बनवू, POP किती लागतं? तर या मूर्खांना म्हणा, एक गणपतीची मूर्ती बनवायला 5 किलो ते 30 किलो POP लागत असेल जास्तीत जास्त. बरं, मी मोठ्या मूर्त्या म्हणत नाही आहे, मोठ्या मूर्त्यांना 3-4 बॅगा लागत असतील. पण या अकलच्या अंध्यांना म्हणा, आजकाल सर्व लोक घरामध्ये जिप्सम आणि POP wall ceiling सगळं करतात आणि या एका 10 बाय 10च्या खोलीला किमान 20 ते 30 बॅग POP लागतं. किती लागतं? 20 बॅग ते 30 बॅग. आणि हे जे शहाणपणा शिकवतात ना, पहिले यांनी आपले घराचे सिलिंग चेक करायचे, हॉटेलचे सिलिंग चेक करायचे, लोक जे घरं बनवतात त्याला POPच्या वॉल करतात, म्हणजे तसे इंजिनियरांना डोकं नाही हो. बांधकाम करतील, प्लास्टर करतील, त्या प्लास्टरवर जिप्सम किंवा POPचं आवरण करतील, त्याच्यावर वॉलपुट्टी करतील आणि त्याच्यावर रंग मारतील. कारण फुकाचा पैसा आहे, अक्कल कवडीची नाही आहे. आणि या POPमुळे टेम्परेचर वाढतं. पहिलेच महाराष्ट्रात इतकं टेम्परेचर आहे, तरी या POP जिप्सममुळे घराचं टेम्परेचर 2 ते 3% वाढतं. पण या अक्कलच्या अंधांना कुठे आहे? मग AC लावतील. एका ACचं बिल 3000 रुपये महिना येतं, ते भरतील. त्यांना पर्यावरणवाले काही नाही म्हणत. पण या बावळट पर्यावरणवाल्यांना फक्त येऊन जाऊन ती गणपतीची मूर्तीच दिसते. लोक घराघरात POP करतात ना, 5-5 6-6 वर्षाने बदलतात. एक 10 बाय 10च्या खोलीला सुद्धा 20 ते 30 बॅग लागतात 20 किलोच्या. म्हणजे किती झालं ते? 600 किलो. कुठे गेलं ते? 600 कुठले किलो कुठे आणि 6 किलोचा एक गणपती कुठे? असं वाढवा तुमची बुद्धी.